डहाणूतील घोळ येथे आदिवासी विकास महामंडळाच्या भात गोदामाला भीषण आग लागली आहे. सोमवारी रात्री 1 वाजता लागलेल्या या आगीत हजारो क्विंटल भात आणि बारदाणे जळून खाक झाले आहे. आगीची माहिती मिळताच बोईसर आणि डहाणू अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि अथक प्रयत्नाने आगीवर नियंत्रण मिळवण्यास अग्निशमन दलाला यश. प्राथमिक अंदाजानुसार लाखोंचे नुकसान झाले असून आगीचे कारण अद्याप अस्पष्ट झाले आहे. या घटनेसंदर्भात पोलीस प्रशासनाच्या जलदगतीने तपास सुरू असून लवकरच आग लागण्याचे काय कारण आहे हे समोर येण्याची शक्यता वर्तवली आहे. या संदर्भात पाहूयात प्रशासनाची प्रतिक्रिया.
लावण्यात आली असं वाटतंय सर. एकंदरीत 3200 क्विंटल माल होता. 12:30 वाजता आम्हाला माहिती मिळाली तर आम्ही आणि आमचे डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी येऊन गेलेत. फायर ब्रिगेडचे पण आग विझवायचा प्रयत्न करतायत. मागच्या साईडला जर बघितलं, फायर ब्रिगेडची पण लोकांनी तपासणी केली तर तिथं काहीतरी जाळलेलं दिसते, खड्डा करून असं एकंदरीत दिसते सर.
सर, या गोडाऊनला देखरेख करण्यासाठी रात्रीच्या वेळेस कोण असतं का?
असतं सर, पण आता काल खरेदी होती तर ते सकाळीच्या शिफ्टला आले होते.
बरं. किती गाड्या एकंदरीत फायर ब्रिगेडच्या मागवण्यात आल्या होत्या?
चार गाड्या आल्या सर रात्रीपासून.
किती नुकसान झालं असेल अंदाजे?
सर, आता ते तपासल्यावरच कळेल.